नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. एकता नगर मित्र मंडळातर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा. भारत सोनावणे. महापुरुषांच्या शिकवणीतून युवकांनी बोध घ्यावा. पांडुरंग भोसले. संपूर्ण राज्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती
उत्साहात साजरी करण्यात आली आणि विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन ठिकठिकाणी केले गेले. अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंती एकता नगर मित्र मंडळातर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी एकत्रित येऊन अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा अशी मागणी केली. यावेळी पांडुरंग भोसले यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, एकता नगर रहिवासी संघाचे प्रथम मी आभार मानेल. सालाबादप्रमाणे यंदाही अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात, आनंदाच्या वातावरणामध्ये एकता नगरमध्ये साजरी होत आहे. या कार्यक्रमासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेशजी नायदे साहेब वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन म्हणून जे आहेत ते भोसले साहेब आणि इकडचे सर्व रहिवासी संघाचे रहिवासी मित्रपरिवाराने असे कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये राबवले पाहिजे आणि चांगला आदर्श लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. या सरकारला विनंती आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पदवी देऊन सन्मानित करण्यात यावे. यासाठी वेळोवेळी मागणी सरकारला आम्ही करत आहोत. सरकारने भारतरत्न पदवीने सन्मानित करून त्यांचा मान सन्मान आणखीन वाढवला पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांचे वस्तू संग्रहालय किंवा एखादं वाचनालय आपण कल्याण पूर्वमध्ये खासदार साहेब आणि ग्रामीण कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे साहेब, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना भोसले साहेब आणि माझ्या माध्यमातून विनंती करण्याचा प्रयत्न करू, त्याला यश येईल अशी जयंतीनिमित्त मी ग्वाही देतो. अशा प्रकारे एकतानगर रहिवासी संघातर्फे परिसरामध्ये अण्णाभाऊ साठे यांची मोठ्या उत्साहात आनंदाच्या वातावरणात जयंती साजरी करण्यात आली.
अण्णाभाऊ साठे यांनी समाजासाठी खूपच मोठं काम केलेलं आहे. अण्णासाहेबांनी आपल्या लेखणीमधून जनजागृती केली. अनेक नवीन नवीन त्यांनी संशोधन म्हणजे जसे त्यांचे जे सांगितलं त्यांच्या भाषेचं सत्तावीस भाषेमध्ये त्यांचं ते हे केलेलं आहे, रूपांतर केलेलं आहे. आणि समाजाला त्यांनी जागृती देऊन समाजामध्ये एक अशी एक चेतना निर्माण केली की ठिकठिकाणी त्यांनी स्वातंत्र्याच्या वेळेला सुद्धा त्याचा आपल्याला खूप फायदा झालेला आहे आणि आपल्या देशाला सुद्धा त्याचा खूप फायदा झालेला आहे, समाजाला फायदा झालेला आहे. आणि अशा समाज सुधारकांची जयंती आज या ठिकाणी आहे. त्याला सर्वांच्या वतीने आपण विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो. या ठिकाणी विशेष करून भारतभाऊ सोनवणे म्हणजे आमचे मित्र आहेत, श्रीराम गाडे साहेब म्हणजे सर्वजण ज्या समाजामध्ये वावरणारे व्यक्ती आहेत, सर्व समाजाला बरोबर घेऊन समाजकार्य करणारे व्यक्ती आहेत. इथल्या सर्व युवकांना मी विनंती करेन की अण्णाभाऊ साठेंची आपण जयंती साजरी करतोय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती साजरी करतो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, पण जे त्यांनी आपल्याला बोध दिलेला आहे तो आपण बोध घेऊन आत्मसात करून त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून समाजामध्ये आपली प्रतिमा उचित राहील.
जयंती साजरी करण्यात आली.
एकता नगर रहिवासी संघाचे मी प्रथम आभार मानेन. सालाबाद प्रमाणे यांनाही अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये एकता नगरमध्ये साजरी होत आहे. त्या कार्यक्रमासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेशजी नायदे साहेब, आमचे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शक आमचे भोसले साहेब आणि इकडचे सर्व रहिवासी संघाचे मित्रपरिवार असे कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये राबवलं पाहिजे आणि एक चांगला आदर्श लोकांपर्यंत अण्णाभाऊचा पोहोचवला पाहिजे. पण या सरकारने एक विनंती आहे, अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न एक पदवी देऊन त्यांना एक सन्मानित करण्यात यावी याची वेळोवेळी ही मागणी सरकारला करत आहे. कुठंतरी त्या जयंतीनिमित्त त्या सरकारपर्यंत भारतरत्न ही पदवी देऊन त्यांना एक मान सन्मान त्यांचा आणखी वाढवला पाहिजे. आणि अण्णाभाऊ साठे यांचं एक वस्तू संग्रहालय किंवा एखादं वाचनालय आपण कल्याण पूर्वेमध्ये खासदार साहेब आणि ग्रामीणचे आमदार साहेब राजेशजी मोरे साहेबांना आणि आपले महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना आम्ही भोसले साहेब आणि माझ्या माध्यमातून एक विनंती करण्याचा प्रयत्न करू, त्याला यश येईल हीच या जयंतीनिमित्त आम्ही ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.